नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बळीराजा कृषी विज्ञान मंडळ लोळदगाव, तालुका जिल्हा बीड येथील प्रशिक्षण केंद्रावर आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती करत असताना विविध प्रात्यक्षिके कशा पद्धतीने करायची याविषयीची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
झालं? आता मध्ये टाकायची. गांडूळ पाणी तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागतंय?
दोन माठ, एक बकेट, एक बारीक कपड्याची वाट,
दोन माठ. दोन्ही माठाच्या बुडाला काय काय लागतं आपल्याला? त्याच्यामध्ये हा वाट टाकायची. आणि दुसरं काय लागतंय पुन्हा? मोठी वाळू, मध्यम वाळू, छोटी वाळू, अर्धवट कुजलेलं शेणखत, लिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला घ्यायची.
मीडियम आणि एकदम बारीक.
हे घेऊ नका.
नाही.
हा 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 कडू लिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला, ताजं शेण आणि पूर्ण वाढ झालेली अशी हे गांडूळ घ्यायची.
मिरचीचा समजा हा तुम्ही एक्झाम्पल दिले. गिरी नाही, हे नाही, ते मिरचीचाच आहे.
शिकवावं लागतं.
एक माठ किती सोडला तुम्ही?
सांगतो तुम्हाला तसं. आता लिहून दिलं तुम्हाला पूर्ण अर्धा किलो.
अर्धा किलो.
हा, आता काय करायचं? ठीक आहे, वरती घ्या. कोण करणार आहे या इकडे. तर एक थेंब मग टाकून बघा पाण्याचा खाली एक हे बघा. ठीक आहे, ठीक आहे. हा लावलं. हा,
कसं
इतकं थेंब थेंब गळलं पाहिजे. लक्षात आलं? चेक करून घ्यायचं सगळं.
महेश सांगा ना.
नाही का? हा, आता पहिला माठ काय केला आपण? टिपईवर ठेवला. हा, आता बघा, हा टिपईवर ठेवला, ह्याला वाट टाकली, पाणी थेंब थेंब पडते, आपण चेक केलं.
चेक केलं.
बस, बुडाला म्हणजे स्टँडवर ठेवल्याच्या नंतर काय केलंय? पहिली मोठी वाळू टाकली 2 ते 3 इंच. त्याच्यानंतर मध्यम वाळू टाकली, त्याच्यानंतर बारीक वाळू टाकली, त्याच्यानंतर काय केलं? अर्धवट कुजलेलं शेणखत टाकले. हा, आणि त्याच्यानंतर गिरीपुष्पाचा पाला आणि कडू लिंबाचा पाला आपण काय केलाय? चुरगळून टाकलाय. हा, त्याच्यावर ताजं शेण घेतलंय आणि त्याच्यावर पूर्ण वाढ झालेली ही गांडूळ घेतली. हा, पूर्ण वाढ झालेली गांडूळ घेतली, इथं वरती टाकली आणि त्याच्यावर एक पाण्याचा भरलेला माठ ठेवला. आता कोण करणार आहे तुमच्यातलं? या बाबा तुम्ही.
यस.
त्याला प्रश्न विचारणार आहे मी, हा?
हा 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 मोकळं बोला पुढे.
आणि प्रत्येकाला इथे येऊन सांगायचं पण एका मिनिटात. हा, त्यामुळे लक्ष द्या. काय करणार आपण हे?
गांडूळ पाणी.
हा, गांडूळ पाणी लक्षात राहिलं म्हणजे तुम्हाला ज्या गावाला जायचं ते गाव माहिती पाहिजे. हा? आता हे गांडूळ पाणी तयार करा.
गांडूळ
गांडूळ पाणी तयार करण्यासाठी काय काय घ्यायचं आपल्याला?
मोठी वाळू,
गेले पहिले,
हा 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 सांगू.
मध्यम वाळू, बारीक
नंतर
हा, नंतर आणि नंतर आणि गिरीपुष्पाचा उंदीर मारी.
कुजलेलं शेत, लिंबाचा पाला.
हा, नंतर ताजं शेण आणि गांडूळ.
आदर्श आणि
आता सुरुवातीला बुडाला काय टाकायचं आपल्याला? मोठी वाट टाका, हाताने टाकायचे असे.
मोठं टाका.
हे पलीकडे ठेवा, अलीकडे ठेवा.
बुडाला काय टाकायला आपण? मोठी वाळू टाकायला.
मोठी वाळू.
हा, आता ही वाळू धुवून घ्यायची. हा हा, सगळी टाकायची आपल्याला.
टाकू आपण.
पूर्ण टाका.
सगळं तुम्हीच करणार, मी काय करणार नाही आता. हा,
द्या तू सगळं.
थांबा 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 थांबा.
पूर्ण टाका.
प्रशिक्षणाचा एक भाग असतो, काय खाल्लं लक्षात आलं पाहिजे. हा, आता टाका. हा, चला हे करून घ्या.
लेवल करा.
मध्ये गड्डा नाही व्हायला पाहिजे बाबा, फक्त सारखं.
बस. हा, 2 ते 3 इंच टाकायची. हा, आता नंतर कोणती वाळू टाकायची?
नाही,
मध्यम. हा, टाका. त्याच्यात ठेवा ते सगळे लक्ष द्या बरं, कोणती वाळू कधी टाकायला लावलं. हा, टाका. लक्षात आलं आता? मोठी, मध्यम आणि बारीक वाळू टाकली सुरुवातीला. हा, त्याच्यानंतर आता काय टाकायचं? आता काय टाकायचं?
ते
नाही, अर्धवट कुजलेलं शेणखत.
अर्धवट गुंजलेलं.
हा हा, टाका. अर्धवट कुजलेलं शेणखत.
पूर्ण टाकायचे.
हा, पूर्ण टाकायचं. फिरून घ्यायचं. अरे पाला चुरगळून घ्या. चुरगळा चुरगळा, बाकी सगळे.
सुलभा सुलभा.
हा, एकत्र करून चुरगळायचं. त्याच्यात त्याच्यात मिक्स करून चुरगळा. दोन्ही, हे दोन्ही पाला चुरगळायचं.
सुलभा.
हा,
घ्या घ्या, बरोबर. चांगलं सुरू करा.
हे लक्षात आलं इथपर्यंत?
हो.
विसरणार नाही ना?
नाही.
मी विचारणार आहे सगळ्याला. हा हा, आता टाका ते पाला पूर्ण कुरतडायचा बरं काय.
टाका मामा तिथं. हा.
लिंबाचा पाला असं कुरतडून घ्यायचा. तुम्ही टाकताना असं मोठं टाकू नका, कुरतडून घ्या ते सगळं असे.
बारीक करा.
चला फिरून घ्या त्याला मध्ये. आता शेण टाका.
घ्या बाबा, शेण टाका बाबा तुमच्या. तुम्ही नेहमी शेण काढता, टाका. शेण तर काढावंच लागतं ना.
बाबांनी अडीचशे तरी
बाबानी कडे
थोडा असं
नाही नाही, टाकलं सगळं टाकलं.
चुरगळून टाका.
द्या टाकून, द्या टाकून.
नाही नाही, त्याला असं हे करावं लागेल ना, डायरेक्ट चुरगळलं ना.
6 मिनिटात झालं ते.
हे करा
कपडा खराब होईल कपडा.
शेतकरी
ते बघा. आता आपण काय केलंय, पूर्ण वाढ झालेली गांडूळ टाकायचं. अरे गांडूळ जास्त नाही रे,
अर्धा किलो जास्त.
जास्त अर्धा.
हे बघा. हा, ते आपण हे सोडलं. हे ह्याच्यात टाकून दिले. पुन्हा ह्याच्यावर एक भरलेला माठ ठेवायचा पाण्याने.
पाण्यानं भरलं.
आता मला सांगा काय काय घेतलं आपण? त्याच्यात टाकून दे त्याच्यामध्ये पलीकडे. हा, सुरुवातीला काय घेतलं आपण?
मोठी वाळू.
दोन माठ घेतले.
दोन माळ.
मला इथून सांगायचं मी, आपण गांडूळ पाणी तयार करायला लागलो. गांडूळ पाणी तयार करण्यासाठी आपण साहित्य काय घेतले? दोन माठ घेतले. दोन्ही माठाच्या बुडाला छिद्र पाडले, ड्रिल करून पाडले, त्याच्यामध्ये कापडाची वाट टाकली, थेंब थेंब पाणी गळते कसं आपण चेक केलं आणि पहिला माठ परत आपण तिपईवर ठेवला. तिपईवर ठेवला, त्याच्या खाली एक बकेट ठेवली आपण. आणि मग माठाच्या बुडाला मोठी वाळू टाकली, नंतर मध्यम वाळू टाकली, त्याच्यानंतर बारीक वाळू टाकली, त्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेणखत टाकलं आणि त्याच्यानंतर कडुलिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला टाकला, कुरतडून टाकला, ताजं शेण टाकलं आणि पूर्ण वाढ झालेली अर्धा किलो गांडूळ टाकले आणि याच्यावर एक पाण्याचा भरलेला माठ ठेवला.
गांडूळ
घ्या ते पाणी भरून, थेंब थेंब प्रत्येक पाणी बघा.
अरे आधी झालं.
पाणी आधी एक हे टाका त्याच्यात, एक मग टाका, माठ घ्या, माठ आणा.
बसून जाऊ का काम करतोय का?
इथे ठेवा. हे बघा सरांनी सरकार इथे पाणी नका सांडू, तिकडे बेसिन फिसिन आहे ना, हा पण टाका बेसिन आहे, वाजवे हे तिथे.
आहे ना, हा.
ठीक आहे, हे पूर्ण भरलेला माठ ठेवायचा या पाण्यात. हा, आणि एवढं थेंब थेंब पाणी पडलं पाहिजे आणि ह्याला इथे बांधून ठेवायचं. पडत नाही. आता कोण सांगतं काय काय केलं ते?
आपण गांडूळ पाणी करतो आता. त्याची प्रक्रिया अशी आहे, अगोदर आपलं गडंची घेणं आहे, गडंचीचा एक माठ घेणं आहे. त्या माठाला आपण एक ड्रिल ना होल पाडायचं बारीक, म्हणजे असं का याची वात लावायची त्याला, कशी कापडी वात, त्याच्यामुळे ते टपकलं पाहिजे पाणी थोडं थोडं, एक मिनिट एक एक थेंब खाली आलं पाहिजे. नंतर मग आपण थोडी जाड वाळू घ्यायची सगळ्यात खाली, नंतर थोडी मग बारीक वाळू घ्यायची, मध्यम वाळू, मध्यम वाळू नंतर बारीक वाळू घ्यायची, बारीक वाळू नंतर आपण कडुलिंबाचा पाला नाही सॉरी का
मध्यम नंतर बारीक. नाही नाही नाही, शेणखत. हा, कुजलेलंच आहे.
तुमचं लक्ष नव्हतं म्हणून तुम्हाला सांगायला होतं माहिती का?
हा
हा, फक्त तुम्ही त्या ह्याच्या कॅमेऱ्यात जाऊ नका.
कॅमेरा राईट राईट
हा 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 6 लाख लोकांना ट्रेनिंग दिले, माझी नजर चुकत नाही तुम्हाला सांगतो. काय तुम्ही जे ह्याच्याकडे जाऊ नका.
बरोबर
आता आता लक्ष द्या, मी परत सांगतो तुम्हाला.
परत सांगा.
जोपर्यंत तुमचं आपण हे वर्मी वॉश गांडूळ पाणी तयार करलो, गांडूळ पाण्यासाठी लागणारं साहित्य 2 माठ, एक टिपई, एक बकेट घेतली. हा बरोबर आहे. मग आणि दोन्ही माठाच्या बुडाला काय केलं आपण? होल छिद्र पाडले, ड्रिल करून छिद्र पाडले, त्याच्यामध्ये कापडाची वाट टाकली. हा, आणि थेंब थेंब पाणी पडते कसं बघितलं. पहिला माठ आपण टिपईवर ठेवला. त्याच्या आता सगळे सांगा, सुरुवातीला कोणती वाळू टाकली? मोठी वाळू, जाड वाळू. हा, त्याच्यानंतर कोणती वाळू टाकली? त्याच्यानंतर त्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेणखत, त्याच्यानंतर निर्मारीचा पाला कुरतडून टाकला. त्याच्यानंतर ताजं शेण, हा, त्याच्यानंतर पूर्ण वाढ झाली. आणि काय आता मी सांगतो, हा. सुरुवातीला मोठी वाळू घेतली, नंतर मध्यम वाळू घेतली, त्याच्यानंतर बारीक वाळू घेतली, त्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेण घेतलं, त्याच्यानंतर कडुलिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला घेतला, हा? आणि त्याच्यानंतर आपण काय केलं, ताजं शेण घेतलं, त्याच्यानंतर पूर्ण वाढ झालेले गांडूळ घेतले आणि पाण्याने भरलेला माठवर ठेवला, थेंब थेंब पाणी खाली पडते. आणि त्यातून काय होतं आणि की आता गांडुळाला खायला कुठे ठेवलं तर खाली ठेवलं आपण, शेण आणि पाण्याच्या खाली ठेवलं. हा? गांडूळ कधी एका जागेवर थांबत नाही. मग गांडूळ ज्यावेळेस शेणातून आणि पाण्यातून जातं त्यावेळेस गांडुळाच्या अंगाची आग होती आणि त्यातून मग घाम बाहेर येतो. घाम बाहेर आला की मग ते इथं खात नाही, हा? ते काय करतं, खाली जातं गाऱ्याच्या ठिकाणी. आता ह्याच्यामध्ये वाळूमध्ये पाणी साचलेलं असतं, त्यात समजा आंघोळ करून घेतं. तर ह्याच्यामध्ये ते मग त्याचा घाम धुवून निघतो. घाम धुवून निघाला घाम ह्याच्यात पडतो. हे पडल्याच्या नंतर हे 5-6 दिवस झाले काय, हे बघायचं पाणी कमी जास्त पडतं, टाकून घ्यायचं. 5-6 दिवस तयार झालेलं वर्मी वॉश जे आहे परत ह्याच्यात टाकायचं, डबल फिल्टर करायचं. हा, डबल फिल्टर करायचं आणि परत ते घ्यायचं आणि ते एकरी म्हणा किंवा एका पंपासाठी 1 लिटर म्हणा आणि 100 लिटर पाण्यासाठी 5 लिटर, म्हणजे पाण्याच्या 5% आपल्याला हे गांडूळ पाणी वापरायचे. हे कशासाठी वापरायचं आहे? फुलगळ होऊ नये, फळगळ होऊ नये, पिकाची वाढ होण्यासाठी, फळांची वाढ होण्यासाठी, तुमच्या फुलांची वाढ होण्यासाठी टॉनिक म्हणून आपल्याला हे शेतामध्ये पिकामध्ये वापरायचे. हा, इतकं जबरदस्त हे वर्मी वॉश गांडूळ पाणी, बरोबर आहे. आता तुम्हाला माहिती का एक गांडूळ दिवसाला किती खातं? एक गांडूळ दिवसाला त्याच्या वजना इतकं खात असतं आणि तेवढी दिष्ट टाकतं. म्हणजे आता आपण ह्यात अर्धा किलो गांडूळ टाकलेत तर अर्धा किलो गांडूळ टाकले तर साधारण किती किलो खाद्य टाकले आपण ह्याच्यात? 8 किलो टाकलेलं असेल. मग किती दिवस जाईल ते? अर्धा किलो एक गांडूळ त्याच्या वजना येतं म्हणजे अर्धा किलो रोज ते खाणार आहे. हा, म्हणजे 16 दिवस.
4 दिवस.
8 किलो ठेवले ना, पण आता आपल्याला 16 दिवस ठेवायचं नाही, 12 ते 13 दिवस ठेवायचं, कारण त्यातली गांडुळाची वाढ होणार आहे काही, हा, त्यांची भूक वाढणार आहे, म्हणून 12 ते 13 दिवस ठेवायचं.
16 दिवस.
आणि 13 दिवसानंतर, 12-13 दिवसानंतर हे सगळं बदलून घ्यायचं. हे गांडूळ पण परत वापरायचं, हे गांडूळ खतात टाकून द्यायचे आणि परत सगळी अशी प्रोसेस करायची 12-13 दिवसानंतर, आणि परत नवीन वर्मी वॉश गांडूळ पाणी सुरू करायचं आणि हे पिकाला वापरायचं.